लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चालबर्डी येथे नाविन्यपूर्ण उपक्रमाने प्रवेशोत्सव साजरा. केळापूर तालुक्यातील चालबर्डी शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नूतन शैक्षणिक वर्षाच्या प्रथम दिनी केळापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक डिजिटल शाळा चालबर्डी केंद्र अकोली बूथ पंचायत समिती पांढरकवडा येथे प्रवेश उत्सवांतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्यात आले. तसेच सर्वप्रथम गावातून वाद्यांच्या गजरात प्रभात फेरी काढण्यात आली. इयत्ता पहिलीत प्रवेशित विद्यार्थ्यांना सजवलेल्या बैलगाडीतून शाळेपर्यंत आणण्यात आलं. शाळेच्या प्रवेशद्वारावर नवागतांचे शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांनी पाय धुवून, आरती ओवाळून, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केल्यानंतर वाजत गाजत त्यांना शाळेत नेण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले व मिष्टान्न भोजनानंतर मनोरंजनात्मक खेळाचा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी घेतला. त्याबरोबर आगळा वेगळा प्रवेशोत्सव गावकऱ्यांनी प्रथमच अनुभवला. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व कर्मचारी यांनी परिश्रम घेतलं. चालबर्डी शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.